नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं Be Discipline Trader या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी आपल्याला दोन बेडूक आणि स्टॉक मार्केट याबद्दल एक गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट मला सुद्धा यूट्यूबवरती मिळाली आणि मला इतकं त्या गोष्टीचा सारांश पटला आणि स्टॉक मार्केटशी हा किती मिळता जुळता आहे याचं मला महत्त्व समजल्यावरती मला असं वाटलं की हे आपल्याबरोबर शेअर करावं. तर आपण गोष्टीला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, जर आपल्याला स्टॉक मार्केट रिलेटेड काही गोष्टी शिकायच्या असतील, स्टॉक मार्केट कशा पद्धतीने काम करतं हे जर समजून घ्यायचं असेल तर आमच्या प्लेलिस्टमध्ये स्टॉक मार्केट चे क्लासेसचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अवश्य पहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, सबस्क्राईब व आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. तर आता आपण जाऊया आपल्या दोन बेडकांच्याकडे. मित्रांनो, एके एका वेळी शास्त्रज्ञांनी एक दोन बेडकावरती प्रयोग करायचं ठरवलं आणि तो प्रयोग असा होता की एखाद्या कंडिशनमध्ये गेल्यावरती त्या बेडकांचे जे वागणं आहे, त्यांची जी प्रतिक्रिया आहे, त्या प्रतिक्रिया कशा पद्धतीने बदलतात हे पाहायचं होतं. त्यासाठी शास्त्रज्ञांनी काय केलं की एक थोडंसं गरम पाणी केलं, ज्या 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 पाण्याचा चटका लागेल, त्या पाण्यामध्ये पाणी त्वचेवरती पडलं तर चटका लागेल असं एक पाणी त्या तापमानापर्यंत गरम केलं आणि अशा पाण्यामध्ये एका बेडकाला सोडलं. ज्यावेळी त्या बेडकाला पाण्यामध्ये सोडलं त्यावेळी त्या बेडकाला खूप त्रास झाला, खूप वेदना झाल्या आणि तो बेडूक आपल्या जीवाच्या आकंता आकंताने त्या पाण्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागला, त्या भांड्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागला आणि आपली सर्व शक्ती एका ठिकाणी लावून तो त्या बे तो बेडूक त्या पाण्याच्या बाहेर पडण्यास साध्य झालं त्याला. तो बाहेर पडला आणि आपला जीव वाचवण्याचा त्याने प्रयत्न केला होता, तो सफल झाला. मग शास्त्रज्ञांनी काय केलं की दुसरा एक बेडूक घेतला आणि दुसऱ्या बेडकाला आपल्या रेग्युलर नॉर्मल पाण्यामध्ये सोडलं आणि पाहिलं तर बेडूक अगदी आनंदामध्ये त्या पाण्यामध्ये पोहत होता, त्याला कोणताही त्रास होत नव्हता.
परंतु नंतर काय केलं की त्या पाण्याला खालून गरम करण्यास सुरुवात केली. थोडा फ्लेम देऊन, थोडी जा जाळ लावून, आग देऊन ते पाणी गरम करण्यास सुरुवात झाली. जस जसं त्या पाण्याचं टेम्परेचर वाढू लागलं तसं तो पोहणारा बेडक बेडूक होता पाण्यामध्ये, तर तो त्या वाढणाऱ्या तापमानाबरोबर स्वतःला ऍडजस्ट करण्या करण्याचा प्रयत्न करू लागला. थोडंसं तापमान वाढलं तर तो थोडासा चलविचलित व्हायचा, थोडासा त्याला त्रास होत आहे हे जाणवत होतं, पण तरी सुद्धा तो पाण्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत नव्हता. तो त्या पाण्यामध्येच राहायचा विचार करायला लागला आणि जे वाढणारं तापमान आहे तर त्या तापमानाशी मिळून साम्य होण्याचा किंवा त्या तापमानाला तापमानाला ऍडजस्ट करण्याचा तो प्रयत्न करू लागला. हळूहळू पाण्याचं तापमान आणखीन वाढायला लागलं, तर तरी सुद्धा पाण्याचं जरी तापमान वाढत असलं तरी सुद्धा तो त्या पाण्याच्या बाहेर जाऊ जाऊ शकत नव्हता, जा जाण्याची त्याची इच्छा नव्हती आणि तो त्या पा तापमानाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करू लागला. आणि एक कंडिशन अशी आली, त्या कंडिशनमध्ये त्याला तो पाण्याचं जे तापमान इतकं झालं होतं की त्याला ते चटके त्याला बसू लागले आणि त्या चटके बसू लागले, परंतु त्यावेळी त्याला पाण्याच्या बाहेर पडता आलं नाही, बाहेर जाता आलं नाही, कारण त्याची जी एनर्जी होती, त्याची जी पूर्ण शक्ती होती, ती शक्ती त्यानं त्या तापमानाशी जुळवून घेण्यासाठी खर्च केली होती. आणि ज्यावेळी तो तापमान अगदी असंही झालं त्यावेळी बाहेर पडायचा त्याचा विचार झाला, परंतु तो बाहेर पडू शकला नाही आणि त्यामध्ये त्यानं आपला जीव गमावला. आता तुम्ही म्हणाल की याचा आणि स्टॉक मार्केटचा काय संबंध आहे? म्हणजे त्या बेडकाचं जे वागणं होतं, त्या दोन्ही बेडकांचं वागणं आणि आपल्या स्टॉक मार्केटचा काही संबंध नाही, असा एक आपल्या मनामध्ये विचार येऊन जाईल. परंतु मित्रांनो, अगदी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा जो परिस्थिती आहे, ही परिस्थिती आणि आपण स्टॉक मार्केटमध्ये काम करताना होणारी परिस्थिती ही साम्य आहे. आता या ठिकाणी जर समजा एक आपण आहोत आणि आपण एक रिटेल ट्रेडर, एक सामान्य इन्व्हेस्टर किंवा सामान्य ट्रेडर आहे, तर ते आपण जास्तीत जास्त लॉस करून घेतो. त्या पाठीमागं कारण सुद्धा हेच आहे की आपण होणाऱ्या लॉस बरोबर ऍडजस्ट करण्याला शिकतो. जर समजा जर आपण एखादी लॉंग पोझिशन घेतलेली आहे, एखादा शेअर्स कोणत्या तरी आपल्या टेक्निकल अनालिसिसद्वारे आपण तो खरेदी केला आणि त्यामध्ये आपण स्टॉप लॉस आपला लावला आणि स्टॉप लॉस लावल्यानंतर तो स्टॉक पुढे आपल्या दिशेने जाण्यास सुरुवात झाला आणि आपलं टार्गेट आलं, आपण टार्गेटला एक्झिट झालो, प्रॉफिट बुकिंग केलं आणि बाहेर पडलो. ओके, ही एक पहिली कंडिशन आहे ज्यामध्ये आपल्या मनाप्रमाणे गोष्टी घडू शकतात. परंतु याच्या व्यतिरिक्त दुसरी एक कंडिशन असते ज्यामध्ये आपल्या मताच्या विरुद्ध दिशेने आपण घेतलेल्या, अभ्यास केलेल्या स्टॉक हा आपल्या विरुद्ध दिशेने चालत राहतो आणि आपण लॉसमध्ये जातो. आणि अशा वेळी आपण प्लॅन केलेल्या स्टॉप लॉसमध्ये जो लॉस झालेला आहे तो लॉस बुक करून बाहेर पडणं हे अपेक्षित असतं. जर जो पहिला बेडूक आहे त्या पहिल्या बेडकाला ज्यावेळी पाण्याचं तापमान आपण सहन करू शकत नाही अशा कंडिशनमध्ये गेल्याला समजलं, त्याच वेळी तो त्या पाण्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्यानं आपला जीव वाचवला. जर तुम्ही एक ट्रेडर म्हणून, एक इन्व्हेस्टर म्हणून काम करत असाल आणि जर तुमच्याकडे प्लॅन ए म्हणजे प्रॉफिट बुकिंगचं असेल आणि प्लॅन बी स्टॉप लॉसमध्ये बाहेर पडण्याचा असेल, तर तुम्ही ज्यावेळी तुमचा स्टॉप लॉस हिट होईल त्यावेळी बाहेर पडणं अपेक्षितच आहे. नाहीतर काय होतं की तुम्ही तुमचा जो होणारा जो लॉस आहे या लॉस सोबत ऍडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न केला, या होणाऱ्या लॉस मला जर काहीतरी इतर गोष्टीशी साम्य घालून, गोष्टीशी इतर गोष्टीशी तुम्ही जुळवून काहीतरी वेगळा अर्थ काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही प्रॉफिटेबल होऊ शकणार नाही किंवा तुम्ही त्या लॉसला रूपांतर लॉसचे रूपांतर प्रॉफिटमध्ये करू शकणार नाही. समजा एखाद्या स्टॉकमध्ये तुम्ही बाय केलेला आहे शंभर रुपयाला आणि त्या शंभर रुपये बाईंगची स्टॉप लॉस तुमचा नव्वद रुपये आहे. एक उदाहरण समजून घेऊया. ज्यावेळी तो स्टॉक नव्वद रुपयाला येईल त्यावेळी तुम्हाला त्यामधून एक्झिट होणे आवश्यक आहे. नव्वद रुपयाला आला म्हणजे तुमच्या एकूण जो तुम्ही कॅपिटल लावला आहे त्यामध्ये दहा टक्क्याचा लॉस तुमचा झालेला आहे. परंतु ज्यावेळी आपण स्टॉप लॉस हिट होण्याची वेळ येते त्यावेळी आपण इतर मार्गाने विचार करतो की कसा हा स्टॉप लॉस हिट होऊ शकत नाही. मग तो कोणतरी आपल्या मित्राने आपल्याला सजेस्ट केलेला असतो की आणखी नाही नव्वद नाही पंच्याऐंशी रुपयाला त्याचा एक चांगला सपोर्ट आहे, किंवा त्याच वेळी एखादी कोणती न्यूज येते की त्या कंपनीचे या या गोष्टीमध्ये चांगले रिझल्ट आलेले आहेत, एखादा कंपनीचा बिझनेस प्लॅन चांगला आहे आणि आता कंपनीमध्ये चांगली वाढ होऊ शकते, किंवा न्यूज चॅनलमध्ये कोणते रिकमेंडेशन देतात की हा स्टॉक खूप चांगला आहे. आणि अशा वेळी मग आपण स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करतो, स्वतः त्याच्यामध्ये ॲडजस्ट होण्याचा प्रयत्न करतो आणि स्टॉकची प्राईस आपण ऐंशी रुपये पण येऊ येऊन ठेवते तोवर आणि ऐंशी रुपये आल्यानंतर सुद्धा आपण एक्झिट करत नाही, कारण आपण त्या दुसऱ्या बेडकागत आहोत जो दुसरा बेडूक ॲडजस्ट करत असतो लॉसमध्ये. म्हणजे आपण त्या दुसऱ्या बेडकागत असतो की जो जो पाण्याचं टेम्परेचर वाढत असताना ॲडजस्ट करत असतो, कितीही त्रास होत असला तरी तो त्यामधून बाहेर पडत नाही. तसंच आपली परिस्थिती होते. होणाऱ्या लॉसमधून आपण बाहेर पडण्याचा विचार होतो आपला, परंतु आपण एक खोटी एक भ्रमक भ्रामक आशा आपल्याला असते की नाही आता इथून वरती जाईल, इथून वरती जाईल, अजून किती पडेल, अजून किती पडेल, आणि खाली गेल्यानंतर प्राइस ऐंशी पंच्याहत्तर सत्तर रुपयाला आल्यानंतर आपण ॲव्हरेज करू, जेणेकरून माझी बाईंगची कॉस्ट कमी येईल आणि मग मला थोडंसं जरी वरती आलं तर मी नो लॉस नो प्रॉफिट यामध्ये तरी बाहेर पडेल. अशा करून आपण ॲडजस्टमेंट करणार करायला सुरुवात करतो आणि मग आपण काय करतो, त्यामध्ये लॉस घेत जातो आणि मग ज्यावेळी आपण बाहेर पडतो निराश होऊन, त्यावेळी आपला खूप मोठा लॉस झालेला असतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की होणारा लॉस हा आपल्या हातात नाही, आपण त्याला टाळू शकत नाही. स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही कितीही चांगल्या पद्धतीने ॲनालिसिस केलं, कितीही चांगले टेक्निकल फंडामेंटल गोष्टी शिकला तरीसुद्धा लॉस हा आपल्या ट्रेडिंगमधील, आपल्या इन्व्हेस्टमेंटमधील एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि जो आपल्याला स्वीकारावा लागणार आहे आणि त्याची जबाबदारी सुद्धा आपल्या स्वतःला स्वीकारावं लागणार आहे, जसं जे मार्क डगलस यांनी ट्रेडिंग इन the zone या पुस्तकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपल्याला जो बेडूक व्हायचा ते कोणत्या प्रकारचा बेडूक व्हायचा हे ठरवावं लागेल. पहिला बेडूक ज्यावेळी आपला लॉस होईल त्यावेळी आपल्याला बाहेर पडणारा बेडूक का होणाऱ्या लॉसमध्ये आपल्याला ॲडजस्टमेंट करणारा बेडूक, दोन्ही कंडिशनमध्ये आपल्याला बाहेर पडायचंच आहे, परंतु कमी लॉस घेऊन बाहेर पडायचा आहे का मोठा लॉस घेऊन बाहेर पडायचा आहे हे आपल्याला ठरवावं लागेल. आणि ज्यावेळी तुम्ही पहिला लॉस घेऊन बाहेर पडाल तो लॉस नेहमीच लहान असणार आहे आणि मोठा लॉस घेऊन बाहेर पडाल, ॲडजस्टमेंट करून शेवटी वैतागून निराश होऊन हताश होऊन बाहेर पडाल, त्यावेळी तुमचा होणारा लॉस हा नक्की खूप मोठा असणार आहे. आणि या ज्यावेळी आपण आपला लॉस होत असतो त्यावेळी आपल्या मनात विचार येतात की स्टॉक मार्केटमध्ये निगेटिव्ह गोष्टी जास्त आहेत, आपण यामध्ये काम करू शकत नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी येतात आणि ॲटलिस्ट माझी बाईंग प्राईजमध्ये येतो येऊ दे प्राईजची किंमत, मग मी बाहेर पडतो, अशी आपण आशा धरून काम करायला लागतो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की कधीही लॉसमध्ये जाणारा ट्रेड, लॉसमध्ये जाणारा इन्व्हेस्टमेंटला कधीही ॲव्हरेज करू नका. प्रॉफिटमध्ये जाणाऱ्या ट्रेडला कधीही वाढवा, त्यामध्ये ॲव्हरेज करा, त्याला ज्याला आपण स्केलिंग म्हणतो, आणि ते केलं तर तुम्ही नक्की फायद्यामध्ये जास्त असाल. व्हिडिओ आवडला, गोष्ट आवडली, कन्सेप्ट आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांच्या बरोबर शेअर करा, कमेंट करा आणि जर आपण या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.